गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
नमस्कार. आज आपण योगाभ्यासामध्ये ताडासन व वृक्षासन शिकूया. योग करूया, निरोगी राहूया. सुरुवातीला ताडासन. दोन्ही हात बाजूला, दोन्ही हात आकाशाच्या दिशेने वर, नमस्कार स्थितीत दोन्ही हात एकमेकाला जुळून दंड कानाला लावून पूर्ण शरीर आपल्याला वर ताणायचं आहे, पायाच्या टाचा वर. या पद्धतीनं ताडाप्रमाणे आपल्या शरीराची उंची वाढण्यासाठी एका झाडाप्रमाणे आपल्याला हे आसन करावयाचे आहे. यामुळे शरीर लवचिक बनते, आपली उंची वाढण्यास मदत होते. दोन्ही हात बाजूला करून हे आसन सोडायचे आहे व दंडस्थितीत यायचे आहे. आता आपण वृक्षासन करूया. यासाठी दंडस्थितीत आपण उभे राहिलेलो आहोत. त्यानंतर आपण आपला डावा पाय वर घेऊन उजव्या पायाच्या मांडीजवळ तो टेकून वृक्षासारखी अवस्था आपल्याला करायची आहे आणि वर नमस्कार स्थितीत हात घेऊन झाडाची जी स्थिती असते त्याप्रमाणे ह्या आसनाची अवस्था असते, त्यामुळे याला वृक्षासन म्हणतात. एकाग्र चित्ताने आपण समोर लक्ष दिल्यास हे आसन टिकून राहते. आता आपल्याला हे आसन सोडायचे आहे व दुसऱ्या पायाने अशीच कृती करायची आहे. उजवा पाय वर घेऊन डाव्या पायाच्या मांडीवर हात बाजूला घेऊन हात वर नमस्कार स्थितीत ठेवून एकाग्र चित्ताने आसन केल्यास आपली एकाग्रता, शरीराची लवचिकता वाढते व उंची वाढण्यासुद्धा या आसनाचा उपयोग होतो. धन्यवाद. आसन सोडूया.